आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD न्यूज मराठी. परभणीमध्ये पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या मृत्यूच्या विरोधात घटनेचा निषेध तसेच देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याप्रकरणी आज आंबेडकरी जनता आणि वकील संघटनेने उल्हासनगरच्या उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. आंबेडकरी नेत्या शोभाताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. परभणी पोलीस घटनेसाठी जबाबदार असल्याचा आरोप यावेळी करण्यात येत आहे. तसेच गृहमंत्री अमित शाह यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा आंबेडकरी जनता त्यांना सोडणार नाही. यावेळी आंबेडकरी जनतेने आपले निवेदन सादर करून सदर प्रकरणात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
पोलिसांनी संध्याकाळी कोम्बिंग केली आणि त्या कोम्बिंगच्या याच्यामध्ये आमचा LLB झालेला मुलगा सोमनाथ सूर्यवंशी याने ते रेकॉर्ड केलं. रेकॉर्ड केल्यामुळे तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सगळ्यांना लाठीचार्ज करायला लावला. व सोमनाथ सूर्यवंशीला अटक केली, त्याला मारलं गेलं आणि त्याचा कस्टडीमध्ये मरण पावला. तर त्याच्या मरण पावण्याला त्याला अटॅकचं नाव दिलं गेलंय आणि जो कोणी ज्याने संविधानाची विटंबना केली त्याला वेड्याचं स्वरूप दिले गेलंय. म्हणजे हे लोक काहीही करतात आणि वेड्याचं बेवड्याचं काहीतरी सोंग ढोंग सांगून त्यांना वाचवतात. <clears throat> त्यांच्यावर काय साध्या साधारण काही केसेस करतात आणि त्यांना सोडल्या जातं. मग असंच असल्यानंतर भीमसैनिकांना न्याय कोण देणार? अमित शहानी जे काही वक्तव्य केले, फॅशन हो गई है, आंबेडकर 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 असे 5-6 वेळा हे केलंय. अमित शहांना मला असं वाटतंय की संविधान आणि आंबेडकर माहीतच नसावा, कदाचित त्यांनी अभ्यास केलेलाच नाहीये म्हणून त्यांना आंबेडकरांचं काही माहितीच नाहीये. आंबेडकर सर्वांचा बाप आहे. आता हे जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल अमित शहानी तर माफी मागावीच, पण त्यांनी राजीनामा पण द्यावा, नाहीतर आमचे आंबेडकरी जनता त्यांना सोडणार नाही.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.